नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत आणि त्यांच्यासोबत इतरही मंत्र्यांचा शपथविधी पार पडेल. मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीला राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार अशी ऑफर देण्यात आलेली होती, मात्र प्रफुल्ल पटेलांनी ती नाकारली आणि पुढील वेळेस मंत्रिपद दिलं तरी चालेल असं सांगण्यात आलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत माहिती दिली आहे. कॅबिनेट मंत्री राहिल्यानं राज्यमंत्रीपद स्वीकारणं योग्य वाटलं नाही असं स्पष्टीकरण स्वतः प्रफुल्ल पटेलांनी दिलंय. त्याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून आपल्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचं प्रफुल्ल पटेल म्हणाले. राष्ट्रवादीत सर्व आलबेल असल्याचंही पटेलांनी स्पष्ट केलंय. तर केंद्रीय मंत्रिपदावर ठाम असल्याचं अजित पवार यांनीही पत्रकार परिषदेत जाहीर केलंय.
राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार अशा प्रकारे ही जागा त्यांना देण्यात आली होती, परंतु त्यांचा आग्रह असा होता की आमच्याकडनं श्री प्रफुल्ल पटेल यांचं नाव फायनल आहे आणि ते आधी मंत्री राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांना आम्हाला राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार हे करता येणार नाही. पण मला विश्वास आहे की भविष्यामध्ये जेव्हाही एक्सपान्शन होईल त्यावेळी निश्चितपणे त्यांचा विचार त्या ठिकाणी होईल.
तर आमच्या सगळ्यांचं ठरलेलं होतं की यावेळेस आपण मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्र्याची जागा घेऊन ती प्रफुल्लभाई पटेल आमचे सिनियर आहेत त्यांना ती द्यायची. आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला द्यायचं असेल तर आपण कॅबिनेट मंत्रिपद द्यावं, नाहीतर आमची थांबण्याची देखील तयारी आहे. थांबून आम्ही एन डी एला पाठिंबा देऊ. आम्ही म्हणजे दुसरं काही आमच्या मनात वेगळं काही नाही आहे.
एवढा काही आमच्या पक्षामध्ये काही रिफ्ट आहे, तटकरे वर्सेस प्रफुल्ल पटेल हे ते सगळं काही गोष्टी. आता तटकरे येतील, आले आहे का? आता येतील, काही मिनिटामध्येच येतील. आम्ही सगळे एकत्रच होतो. काही कुठलाही निर्णय, माझा निर्णय, माझ्या नावाचा निर्णय आमच्या पक्षांनी एकमतानी सर्वांनी बसूनच ठरवला होता.